नमस्कार मित्रांनो, मी शिवाजी शेंडगे, तुमचा लाडका मित्र पंढरपूरकर आणि महाराष्ट्रातल्या टॉपच्या म्हशी PandharpuriMhashi हे आपण आपल्या वादळवाट 5577 या चॅनलवर दाखवत असताना खरं तर आज संबंध आपण सोलापूर महाराष्ट्रातल्या अनेक म्हशी दाखवल्या, पण सध्या आपण ज्या गावामध्ये आलेलो आहे ते असणाऱ्या भगवंताची नगरी म्हणजे बार्शी आणि बार्शीला चिटकून अगदा असणारं गाव म्हणजे गाताची वाडी म्हणून गाव आहे. जेमतेम 1001 लोकसंख्या असेल या गावाची लोकसंख्या, पण इथं जेवढी माणसं आहेत तेवढ्याच म्हशी आहेत त्या, म्हणजे एवढ्या म्हशीचं प्रमाण या गावामध्ये, गाव अगदी बोटावर मोजणे इतकीच माणसं आहेत ती, पण बघील तिकडं म्हशीचं गोटच आहे इथं.
हा हा हा
असं असणारं म्हशीचं गाव म्हणून हे प्रसिद्ध असणारं गाताची वाडी या गावामध्ये आहे. आणि या गाताच्या वाडी गावामध्ये असणाऱ्या आपण भगवंताच्या नगरी बार्शीमध्ये पंढरपुरी म्हशीचं गोठं दाखवत असताना एक असंच एक नावाजलेलं व्यक्तिमत्व आपल्यासमोर उभं आहे, ज्यांच्या खरं तर म्हशीचा खूप काल चर्चा कालच्या पाडव्याला 2025च्या खूप नाव झालं आणि खूप म्हशीनं धिंगाणा घातला. धिंगाणा म्हणजे नाव केलं, धिंगाणा घालणं म्हणजे एक प्रकार असतो की म्हशीनं ते नकरा ओळखणं, पारखणं, बघणं आणि जे म्हशीचं जे वैशिष्ट्य असतं ते म्हशीनं माणसामध्ये पब्लिकमध्ये जी हवा केलेली असते त्या हवा केलेल्या मालकाचं नाव आहे किरण गात मालक.
हा हा हा
हे आपल्या सोबत आहेत. नमस्कार मालक.
नमस्कार.
बर, कधीपासून म्हशीच्या व्यवसायात आहे, काय आहे, काय भानगड आणि म्हशीचा नाद कसा लागला काय?
ही आमची तिसरी पिढीच आहे म्हशीच्या ह्यात.
तिसरी पिढी आहे म्हशीत.
हा, आजोबा, वडील आणि मी आणि आता मुलगा.
बर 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 बर. मग ही आता बर बर बर.
ही म्हणजे आम्हाला व्यसनच एक प्रकारचं. हा
मग आता ही पहिल्यापासून म्हशी आल्या, मग पहिल्यापासून पंढरपुरी का म्हशी बदल काय चांगल्या ओळखणं?
हा. नाही ना, पहिल्या पहिल्या आपल्या दुधाच्याच होत्या, पण जी माहिती पुढं पुढं येत गेली पंढरपुरी ह्यात काय राहत नाही, पण एक छंद म्हणून हा सांभाळ.
हा राहत नाही, पहिल्यांदा सांगताय कमी तुम्ही.
काय राहत नाही, काय राहत नाही ह्यात.
बर
फक्त नाद. लोक कुठं दारू हॉटेल बाया करत, आम्ही हे म्हशीचा नाद.
हा बर हा हा.
ह्यात गेलं तरी काय वाटत नाही. दारात येणारे लोक बघितलं खुश झाले, एवढ्यात समाधान आलं.
म्हणजे ही म्हणजे वेगळं व्यसन आहे म्हणायचं.
वेगळं व्यसन. आम्ही सुपारी सुद्धा खात नाही साधे.
बर, मग ही उठलं काय ही हीच आहे, कुठं जाता पिताय का नाही काय,
हा, उठलं की हेच. नाही नाही, दाराच्या टायमाला हिथंच गोट्याला जे कुठं गेलं मयत झालं तरी हिथं हजरच.
कुठेही गेला तर इथं यायचं यायचं, म्हणजे तुम्हाला सण वार काय नाही, तुमचा सण वार इथंच आहे.
नाही नाही नाही, हाच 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 सणवार.
बर बर बर. हे आपल्या सोबत किरण गात ज्यांची खूप म्हशीची चर्चा आहे, त्यांच्या पिढ्यानपिढ्याच्या म्हशी आहे. खरं तर हे गावच म्हशीचं गाव आहे.
म्हशी. हा
आज आपण एकंदरीत म्हशी आज एवढे दिवस झालं काम करताय, पंढरपुरी म्हशी आपल्यापाशी नाव केलेल्या, काय म्हणजे चर्चेतल्या म्हशींची नावं तुमच्या सांगचाल का आम्हाला?
हा हा. चर्चेतल्या म्हशी दिमाग उशर हिच्या जोडीची एक नाजूक म्हणून विकली 3.5 लाखाला.
कुणाला ऐकली 3.5 लाखाला?
आपण वैरागला दिली ती, वैरागमधून आमच्या गावातच रामा गाडगे यांच्याकडे आलेले.
बर बर बर.
म्हणजे एवढी किमती म्हशी कशी काय, काय भानगड आहे हो?
त्याचे वैशिष्ट्य म्हणजे मालकाला ओळखणं, मालकाला न सोडून जाणं, पुढच्या माणसाला मारणं, म्हणजे ती प्युअर पंढरपुरी झाले.
बर. हा, मालकाला सोडून दुसऱ्या माणसा मालकाला हात लावू देत नाही.
मालक नाही नाही, शक्यच नाही.
बर
बाहेर सोडल्यावर तुम्ही कोणी बी येऊन दावा गोठ्यात, नाही, कुत्र्यावानी पळत जाणार दुसऱ्याच्या अंगावर.
बर. म्हणजे इथे वाघ सांभाळूनच काम आहे की हो.
हा, वाघ म्हणजे काय, आम्हाला बाहेर सोडल्यानंतर कोणाच्या अंगावर जाते काय भीती असते मनात प्रत्येक वेळेस.
हा, बर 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 बर.
हा, चराय गेल्यानंतर कोणाची यायची टाप नाही जनावराकडे.
जनावराकडे यायचं नाही.
नाही नाही, हा मालक सोडला तर विषयच कट.
हा हा. बर.
हा,
म्हणजे एवढं हे आज एवढ्या किमती असण्याचं कारण काय आहे?
ही ओळखण म्हणजे नाद, मालकाच्या मागं पळणं, दुसऱ्या माणसाला मारणं, की बाबा मालकावर प्रेम इतकं की म्हणजे तिच्या वासरावर प्रेम करत नाही तेवढं मालकावर प्रेम करते ही म्हैस, असं तिचं वैशिष्ट्य, त्याच्यामुळे हिला किंमत.
बर. हा. बर बर बर.
हा हा,
आता आपल्यापाशी जवळजवळ साधारण किती म्हशी आहेत हे?
एक 16-17 आहेत बारीक लहान मोठे.
बर बर बर.
हा,
मग हे आतापर्यंत आपल्या गोट्यावरून हायेस्ट म्हैस विकलेली काय रेट?
हायेस्ट एक माझ्या हिशोबानं पहिला रेड विकलेली 2,35,000 आत्ता चालू.
पहिला रेडी आहे.
हा, वैराग जात ही हाईट दिसायला देखणे, उंची सगळ्या म्हशीपेक्षा मोठी होती.
बर, एवढ्या कशा काय किमतीने विकली? बर बर. दिसायला तशी होती, उंची मोठी म्हैस होती.
हा हा, वैरागमध्ये गेले.
कुणी नेली एवढी अवसान? वैराग मध्येच गेले.
हा, 35,000.
2,35,000ला पहिला रेडी विकली.
हा, पहिला रेडी.
बर बर. मग आता ह्या म्हशी क्षेत्रात तुम्ही काम करताय, मग आज एकंदरीत पंढरपुरी म्हशीचं म्हणजे दूध व्यवसाय असेल, दुधाचं काय आपलं गणित आहे काय?
दुधाचा आम्हाला काय नाही, फक्त ह्यांचं पोट आणि आपलं सगळं भागलं, रोजचं भात झालं.
हा,
आम्हाला ह्याच्यापासून दुधातनं काय राहावं असं अपेक्षा नाही, फक्त खत आणि वासरं एवढीच अपेक्षा, बाकी काय नसतं.
खत आणि बर बर. आता आपण बाहेरून काय खरेदी करताय का?
तर
काय करता?
घे करतो ना खरेदी विक्री असते.
बाहेर एक चालतंय.
हा हा, लागले पैसे तरी बी देऊ शकतो आपण.
बर बर बर. देऊ शकताय, पैसे लागले का देणार?
हा, देणार. हा, तसं काय नाही.
बर बर. आता आपल्याकडे एकंदरीत सगळ्या एवढ्या म्हशी, त्यामुळे प्रत्येक म्हशीचं जरा आणि मूळ विस्तार काय आहे तुमच्याकडे येण्याचं काय कारण, कोणाकोणतं चांगल्या म्हशी आल्या का काय
मुळीच तर म्हणजे आमची ती जी आहे रेडी ती पहिल्यापासून आमच्या म्हणजे जवळजवळ तिचं तिसरी लाईन आलेली आहे.
हा. बर
आजी लेक आणि तिची लेक ही.
बर बर बर.
हा,
आता मला जरा थोडं काय करा, प्रत्येक म्हशीचं आम्हाला पहिल्यापासून म्हणजे तुमच्याकडे जी विस्ताराचं वैशिष्ट्य आणि पहिले ही म्हैस कुणाची काय कशा पद्धतीने आपल्या,
ही काय बाजारच्या आहेत ह्या, पण
ही म्हैस सांगा सुरुवातीची काय तिथं सांगा आम्हाला.
ही बाजारची आहे, विक्रीसाठी आणलेली आहे, पण विकलेलं नाही, राहिले दुधासाठी घरी.
बाजाराची. बर बर.
हा, ही बी आपण चांगली जातीची होती म्हणून हिच्यापासून इस्तार गहोर म्हणून घेतली, पण रेडच झालं हिला नेमका.
रेड.
आत्ताच रेडी झाली एकच पहिला.
बर बर बर.
हा, आणि हिनं एक टायमाला 7 लिटर, 7 लिटर.
हिनं दूध आतापर्यंत किती दिले आहे? एका टायमाला 7 लिटर.
हा हा, आणि ही जी आहे ती घरची रेड आहे.
बर बर बर.
ही आमची जुनी वडिलांची खानदानीतली रेड, परंपरेतली.
ही जुनी परंपरेची तुमची.
हा, हो ने पाहू.
बर.
बघा, ही बघू शकता, बघणं दिसणं आणि म्हशीचं म्हणजे जुनी तिचं नाकाचं बघा, कपाळातून दांडी असते म्हणजे नाक आहे.
हा, ही पहिली जुनी वंशावळ आमची.
जुनी पहिल्या सुरुवातीची वंशावळ.
हिला पैसे किती जर लावले तर मी देऊ शकत नाही.
बर, किती पैसे लावलं तर?
नाही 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 नाही, विकायचीच नाही आपल्याला हे असं.
बर बर.
हा,
आता ही पुढली एवढी मोठी काय हिचं वय काय असेल?
ही आहे जवळजवळ 6 वर्षाची असेल हे.
कुठली ही?
हा, ही 3 वर्षाची आहे.
आता हिचं सांगा आता. 3 वर्षाची आहे.
हा, पहिला आहे.
बर बर. पहिला रोय का?
हा,
मग एवढी सांभाळली की हो तुम्ही?
याला आम्ही जेवढं आईचं दूध निघतंय तेवढं ह्यांना पाजलेलं.
पाजलेला आपुटच.
हा, आपोट दूध पाजलं, त्याच्यामुळे एवढी झालेली आहे ती मोठी.
बर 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 बर.
हा,
बघा, ही बघू शकताय आपण हे असणारी या ठिकाणी तिचं नाव काय आहे?
हिचं नाव बेन्ने.
बिन्ने.
हा
बर बर बर. हे बघा, म्हणजे म्हैस सांभाळाव कशी तर किरण गात मालकासारखी रिडी एवढी साईज, हत्तीसारखी साईज आहे ही. कमी वयात 3 वर्षी रिडी कोण म्हणणार नाही.
हा, 3 वर्षाची.
बघा आता ही पुढली सांगा.
ही हिची दिमागचीच रेडी हे.
ही मागचीच रिडी आहे काय?
हा,
बर, काय करू आता सध्या?
हे बी पहिला रोज वेली आता आहे.
विली आहे काय?
हा, हे
बर बर. आता दिमाग म्हशीबद्दल येऊया, जी बहुचर्चित किरण गातचं नाव ज्या म्हशीमुळं संबंध महाराष्ट्रात होतंय ते किरण गात मालकांची ही दिमाग.
हा,
काय सांगताल आता म्हशीबद्दल एवढं तुम्ही? पहिलवान या इकडे तुम्ही पण.
हिचं वैशिष्ट्य सांगण्या एवढं आहे की लेकराच्या वरचं हिला वळण आहे.
हा,
माया आमच्यावर माया करते.
लेकरा. बर, एवढं प्रेम आहे तुमच्यावर.
हा हा, आम्ही गेलो इकडं पाणी प्यायला जर जायचं म्हटलं तरी राहू शकत नाही.
हा हा. बर बर. नाही, उभं राहा, उभं राहा तुम्ही दोघे उभं राहा. हा, बर.
हा, या मुलाच्या हातावर आहे त्याच्याशिवाय राहतच नाही.
हे हा, आता सध्या त्यांच्या पैलवानच्या हातावर आहे. बर, राहतच नाही.
तिथनं गोट्याच्या बाहेर बी निघू शकत नाही सोडले तर म्हणजे.
बर, एवढं हे.
हा, एवढं हा जात नाही ते बाहेर.
बर बर.
हा,
बघा, ही असणारी काय नाव आहे म्हणलं?
दिमाग
दिमाग. दिमाग नावाची म्हैस. म्हणजे एखादी म्हैस किती हुशार असते, किरणगात मालकांच्या गोट्यावरच्या बघत असताना म्हशी ही जे त्यांचं नाव महाराष्ट्रभर या म्हशीमुळं आहे, ते असणारी दिमाग नावाची. त्या पुढली म्हैस सांगा आता मला.
ही घरची रेड आहे.
घरचीच आहे.
हा, घरची सांभाळलेली.
बर बर बर.
हा
हे बघा, कशी म्हैस सांभाळलेली आहे. सांभाळणी बी तेवढीच महत्वाची आहे. हा, बर.
हा,
आता पुढली सांगा.
हे बी घरचंच वासरू आहे. अरे हा, ही सगळी घरचीच.
घरचंच आहे वासरू. बर बर बर.
हा,
बघा तोंड बघा फक्त, किती लांबचं तोंड आहे, काय बघण्याची आहे, काय ढब आहे. हा, आता ही पलीकडलं सांगा मला. आल्यापासून ती माझं मन आकर्षित करतंय.
<laughs>
हा?
ही बहिणी बहिणीच आहेत.
बर, बहिणी बहिणी ते काय?
हा हा,
बर, विकायचं म्हणल्यावर काय विकायचं आहे का इच्छा पिच्छा किमती हौसवाल्याला एखाद्याला लावलं तर पैसे?
नाही नाही नाही, ऐकूच शकत नाही, कारण भविष्यात ही 2 लाख 3 लाख 4 लाख किंमत होऊ शकते त्याची.
बर बर.
हा,
एवढं ना काय एवढं तोंड लांबताय असं नाही हो कुणाचं बघायला मिळत. हा,
पण आपल्याला बी लेकराच्या वरची सांभाळलेली असते ते.
बर बर बर.
तुम्हाला पैसे लागून आले तर द्यायला काय अडचण?
नाही नाही.
द्यायचीच नाही.
देऊ.
बर, ही आता पुढली सांगा.
हिची आई आपण हौसाने घेतली होती की वासरासाठी.
बर.
तिला बी 3 रेड झालं, चौथ्यांदा रेडी झाले, मग ती वैस विकून टाकली आपण.
बर बर.
हा, ह्या काय ह्या बाजारच्या आहेत त्या.
आता पुढली सांगा आता. त्या बाजारमधून आले आहे.
हा, देखणे असल्यामुळं आपल्याला आवडल्यामुळं आणलेल्या आहेत.
बर बर. हे फक्त देखण्याच्या आवडल्या म्हणून आपण आणले.
हा,
बर, आता एवढ्या आपल्या म्हशी त्या 15, 16, 17 आता म्हशी त्या, यातली मधली इकायची काय आहे इच्छा पिच्छा?
पैसे लागले तर देणार.
देणार आहे.
हा.
म्हणजे इकायच्या आता सध्या ह्या दोन द्यायचे त्या, त्या दोन आणि तिकडल्या दोन, त्या कडेच्या दोन.
हा, ह्याच. हा, त्या दोन. हा हा.
बघा, ही किरण गात मालक होते, त्यांचा हा मुलगा म्हणजे एखादी पिढी. आता या महत्वाचा विस्तार या हल्या आहे प्रत्येका दावणीला. हल्याबद्दल काय सांगचाल आपल्या?
हा नाही, हा आपण देवाला सोडलेला, त्याच्यामुळे विकू शकत नाही.
नाही विकायचं नाही, याचा विस्तार मूळ काय आहे?
हा, ह्याचा विस्तार नाही आपल्याला, ह्याच्यापासून वंशावळ नाही वाढवायची.
बर बर बर.
नाही नाही.
वाढवायचीच नाही काय, असं आहे काय?
हा, हे टक्केवारी आपल्याला जिथं आवडेल तिथं भरून आणायचे.
मग आता ही म्हशीचा विस्तार कसा कुणाकडे नेताय, असं करताय काय?
हा हा.
बर बर. म्हणजे ही म्हशीला लावतच नाही ते.
नाही नाही, सोडत नाही म्हशीवर.
बर बर.
हा.
हे असणारे किरण गात मालक यांच्या म्हशीचा पण टॉपच्या म्हशी, टॉपच्या रेड्या आहे सांभाळणं. आणि हे असणारे किरण गात मालकांचे चिरंजीव आहे पैलवान सध्या म्हशीच्या गोट्यात. खरं तर आज तरुण पोरं येत नाही, ते तुम्ही आज या म्हशी या प्रेमात येडं झालाय.
<laughs> हा.
लोक व्यसनाच्या आता कशा नादी लागतील, तुम्हाला ही व्यसन कसं काय लागलंय, काय म्हणताल? हा, काय सांगताल म्हशीचं? तुमच्या शेवट म्हैस हालत नाही, पळत नाही, मग कुठं जाय तुम्ही गेला तर म्हैस मागे येते. काय सांगताल त्या म्हशीबद्दल थोडक्यात आम्हाला?
आवड आहे एक प्रकार.
बर, लोकांना दुसऱ्या आवडी असते आणि तुम्हाला हीच कशी काय लागली ह्या वयात आवड?
पहिल्यापासून आहे ते.
बर बर.
हम्म.
आता हा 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 तुम्ही आज म्हशी क्षेत्रात काम करताय, तरुण पोराला काय सांगताल, एक सल्ला काय द्याल पंढरपुरी म्हशीबद्दल?
नाही सध्याचं काय.
हौसेने बघते ते करायचंच म्हणते ते सगळं काय त्याला.
बर बर बर.
हम्म.
तुम्ही ह्यात
वासरं दे म्हणते ते पोट्यात जाते काय त्याला काय असते.
बर बर बर.
देव म्हणायचं काय त्याला.
बघा, हे असणारे किरण गात मालक. मालक धन्यवाद, आपण आमच्या वादळवाट 5577 या चॅनलवर वेळात वेळ काढून, खरं तर आता धाराचं टायमिंग आहे तरी सुद्धा आपण मुलाखत दिली, आम्हाला वेळ दिला.
हा.
अचानक तुम्ही तुमच्या न सांगता गोट्यावर आलो तरी सुद्धा तुम्ही आवर्जून अशी तुमच्यासारखी माणसांना खरं तर म्हशी माहीत होत नाहीत.
हो. नाही नाही.
तुम्ही आज सोशल मीडियाचं जग आहे, पण तुमची म्हैस माहीत होती, पण सगळ्याच म्हशी आज लोकांना घरी बसून बघायला मिळाल्या.
हा हा. हो हो. हम्म.
आपल्यासारख्या या कर्तृत्वान धान्या वाघाला आमचा वादळवाटचा सलाम आहे. असंच पंढरपुरी म्हशीचं वाढवत राहा, ब्रीडिंग असेल अशा जातीवंत म्हशी सांभाळा आणि जातीवंत मालकाला आमच्या वादळवाटतर्फे शुभेच्छा. मालक, परत एकदा काय सांगचाल आता आम्हाला पंढरपुरी म्हशीबद्दल? शेवटचं दोन शब्द काय सांगताल?
पंढरपुरी म्हैस म्हणजे ही जशी लोक आवडीनं गाय सांभाळतात तशी आवडीनं म्हैस सांभाळून दूध खाण्यासाठी बी चांगले आहे.
आहे.
हा, हा, ही म्हणजे पंढरपुरी जात, कारण जी लोकांना म्हणतात की वळण म्हणजे ही पंढरपुरी म्हशीला वळण.
बर बर. वळण.
हा.
म्हणजे माणसाला नाही तेवढं हा.
मालकाला वळण. हा, जेवढं माणसाला वळण आहे तेवढं ह्या जातीला वळण.
वळण आहे.
हा.
बर बर. हे बघू शकता आपण, मालकाने हुशारपणाचं पंढरपुरी म्हशीचं वैशिष्ट्य सांगितलं. दिमाग म्हैस समोर बघताय, सगळे एकशे बडकर एक, हिला निवडाव का तिला निवडाव अशा असणाऱ्या जात मालकांच्या गोट्यावरच्या म्हशी बघितल्या. मला पुन्हा एकदा धन्यवाद, आपण दोघांनी वडील मुलांनी मुलाखत दिली आमच्या वादळवाट चॅनलवर आणि आम्हाला वेळ दिला.
नमस्कार.
परत एकदा वादळवाट 5577 हा चॅनल पंढरपुरी म्हशीसाठी काम करतोय. ज्यांना आवडला त्यांनीच लाईक करा आणि हे बघा पण आणि शेअर पण करा आवडला तर. अशा जातीवंत म्हशीचे गोटे आपण दाखवतो. धन्यवाद मालक.
चालेल.